संगमनेर. संगमनेर शहरात माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या यशोधन या जनसंपर्क कार्यालयात श्री गणेशाची उत्साहात प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून थोरात कुटुंबीय आणि कार्यालयातील कर्मचाऱ्यांसाठी हा एक महत्त्वाचा आणि आनंददायी प्रसंग असतो. गणेशोत्सवाच्या निमित्ताने यशोधन कार्यालयाला पारंपरिक आणि धार्मिक स्वरूप प्राप्त झाले आहे. कार्यालयाच्या आवारात आकर्षक मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. दररोज सकाळी आणि सायंकाळी श्री गणेशाची विधिवत आरती केली जाते. आरतीनंतर उपस्थित भाविकांना आणि कार्यालयीन कर्मचाऱ्यांना प्रसाद वाटप करण्यात येते. यावेळी यशोधन कार्यालयाचे अध्यक्ष, विविध विभागांचे अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित राहून गणेशाचे दर्शन घेतात. या निमित्ताने कार्यालयीन वातावरणामध्ये एक सकारात्मक आणि भक्तिमय ऊर्जा संचारली आहे. हा उत्सव केवळ धार्मिक विधींपुरता मर्यादित नसून तो कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये सलोखा आणि एकोपा वाढवणारा एक महत्त्वाचा दुवा ठरतो. गणेशोत्सवाच्या या काळात यशोधन कार्यालय एक प्रकारे आध्यात्मिक केंद्रात रूपांतरित झाले असून परिसरातील भाविकही दर्शना
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस गोवंश सुधार योजना. या योजनेअंतर्गत देशातील आणि परदेशातून आयात केलेले उच्च दर्जाचे पशूंसाठी लागणारे सिमेन हे WWS America, V King Denmark, ABS America तसेच बायफ व NDDB अशा नामांकित कंपन्यांचे सिमेन आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. तरी सर्व राजहंस दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घेऊन आपल्या गोठ्यातील जनावरांची वंशावळ ही उच्च दर्जाची बनवून जास्तीत जास्त दूध उत्पादन घ्यावे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी राजहंस दूध संघाच्या डॉक्टर अथवा राजहंस पशुसंवर्धन विभागाकडे संपर्क साधावा.